Vin Doghantli Tutena ही मालिका सध्या प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेत आहे. मात्र असं असतानाच सध्या ही मालिका सोशल मीडियावर वाईटरित्या ट्रोल होत आहे आणि त्यामागचं कारणही तसंच आहे. नुकताच या मालिकेचा नवा प्रोमो समोर आला आहे, ज्यामध्ये पाहायला मिळतंय की मलिका अधिराच्या हातात घटस्फोटाची नोटीस देते आणि ही नोटीस रोहनने पाठवले असं तिला सांगते. हे ऐकून आदिरा ही बिथरते आणि ती रोहनला घटस्फोट देणार नाही असं म्हणते. त्यानंतर ती टेरेसवर चढून आत्महत्येचा प्रयत्न करते. मलिका घाबरून समरला फोन करते, तर इकडे स्वानंदी ही अधिराला टेरेसवर पाहून खूप घाबरते आणि मालिकेतला हा सर्व ड्रामा पाहून प्रेक्षक आता प्रचंड वैतागले आहेत. लेखक पूर्णपणे गोंधळला आहे. सुरुवातीला काय कथानक दाखवत होते आणि आता काय दाखवत आहेत याचा कुणालाच पत्ता नाही. काहीतरी बरं दाखवा. चांगलं एकदा दाखवलं की लगेच खूप वाईट दाखवतात. स्वानंदी, आम्ही फक्त तुझ्यासाठी आणि तुम्ही काम करता तीच मालिका पाहतो. तुम्ही अशा निगेटिव्ह आणि इरिटेटिंग मालिकांमध्ये काम करू नका. आम्हाला फालतू कारस्थान बघायला अजिबात इंटरेस्ट नाहीये, असे म्हणत प्रेक्षक सध्या या मालिकेला ट्रोल करत आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.